ganpatibappamorya, Mangalmurti Morya. Ganpati बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिना सुरू झाला असून यात येणारा प्रत्येक दिवस हा खास मानला जातो. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला vinayakchaturthi साजरी केली जाते. चतुर्थी तिथीला श्री गणेशाची पूजा केली जाते. श्रावणातील या विनायक चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की या दिवशी दुर्वा गणपती व्रत देखील केलं जातं. श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यात विघ्नहर्त्याची पूजा केल्याशिवाय शुभ प्रसंग पार पडत नाही असेही म्हटले गेले आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील vinayakchaturthi 8 ऑगस्टला साजरी केली जाणार असून चतुर्थी तिथी 7 ऑगस्टला रात्री 10 वाजून 5 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 ऑगस्टला 12 वाजून 36 मिनिटांनी संपेल. चंद्रोदयाची वेळ रात्री 9 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार विनायक चतुर्थीचे व्रत हे 8 ऑगस्टलाच केले जाईल. तर आपल्याला या दिवशी काही उपाय आणि काही सेवा या करायच्या आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे हजर असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. तसेच घरामध्ये आजारपण, भांडणतंटे, वादविवाद या सुद्धा गोष्टी चालू असतात. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला उद्या विनायक चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. या विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. या दिवशी आंघोळ करताना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावं. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं. गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. तसेच आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये 7 दुर्वा देखील टाकायचे आहे आणि ओम गण गणपते नमः असे म्हणत आपण दुर्वा आंघोळीच्या पाण्यात टाकाव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतंही विघ्न संकट हे येत नाही. तर या दिवशी गणपती बाप्पाची आपण विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला आपण अभिषेक करायचा आहे. मग प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आपण अभिषेक करावा. गणपती अथर्वशीचे पठण देखील आपण करू शकता. तसेच आपण जेव्हा गणपती बाप्पाला अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आणि हे जे काही पाणी आहे ते आपण मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. अगदी थोड्या स्वरूपामध्ये दिलं तरी पण चालेल. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. त्यांना प्रत्येक कामामध्ये यश हे मिळतंच. मुलांची बुद्धी देखील कुशाग्र होत असते. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला, विनायक चतुर्थीला तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, पण हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता.
त्यानंतर आता आपण एक पान तोडून आणायचं आहे. आपल्याला जास्वंदीचं पान हे तोडायचं आहे. आता हे पान तोडताना त्या पानाला कुठेही मध्ये होल नसेल किंवा सुकलेलं पान नसेल असे पान आपल्याला जास्वंदीचं आणायचं आहे. ते घरामध्ये आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने तुम्ही हे पान स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसायचं आहे. आपल्याला देवापुढे बसायचं आहे. आता आपल्याला हे पान ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. अगदी बाप्पासमोरच ताम्हणामध्ये तुम्ही हे पान ठेवावं. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर शेंदूर असेल तर शेंदूर घ्यावा आणि शेंदूर नसेल तर तुम्ही कुंकू घेतलं तरी पण चालेल. कुंकवामध्ये आपण 2 थेंब पाणी टाकायचं आहे. थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जास्वंदाची काडी घेऊ शकता किंवा अगदी एखादी काडी घेतली तरी पण चालेल. आपल्याला या जास्वंदाच्या पानावरती जी वरची बाजू आहे तिच्यावरती आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. मग जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही धनप्राप्ती हे लिहू शकता किंवा नोकरी हवी असेल तर त्या पानावरती तुम्ही फक्त नोकरी हा शब्द लिहिला तरी पण चालेल किंवा संतानप्राप्ती होत नसेल तर संतानप्राप्ती हे देखील लिहू शकता. आपल्याला जे काही लिहायचं आहे ते आपण शॉर्टकटमध्ये लिहावं. तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहू शकता. आता ही इच्छा लिहून झाल्यावरती आपल्याला हे पान गणपती बाप्पासमोर ठेवायचं आहे. त्या पानाखाली आपण एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपडा हा नवीन असावा, मग अगदी ब्लाऊज पीस असला तरी पण चालेल, हाता एवढा लाल कपडा असला तरी पण आपण घेऊ शकता. त्या लाल कपड्यावरती आपण हे पान ठेवावं. हे सर्व गणपती बाप्पासमोरच ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण दुर्वा घ्यायचे आहे. गणपती बाप्पाला दुर्वा हे अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. 21 दुर्वाची जोडी घ्यायची आहे आणि ती बाप्पाला अर्पण करायची आहे. ती दुर्वाची जोडी देखील ते आपल्या पानाजवळच ठेवायची आहे. तसेच थोड्याशा अक्षदा देखील अर्पण कराव्या. आता अक्षदा या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अक्षदा आपल्याला तिथे अर्पण करायच्या नाही, तर अखंड अक्षदा आपण तिथे अर्पण करायच्या आहे. आता तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आपण जेव्हा सेवा करून मग उपाय करतो तेव्हा ते उपाय फलदायी ठरतात. पण आपण नुसते उपाय केले, मेहनत देखील घेतली नाही आणि सेवा देखील केली नाही तर आपल्याला त्याचे फळ हे कधीच मिळत नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आता आपण हे पान तिथे ठेवल्यानंतर आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी 11 वेळा देखील नाही आणि 21 वेळा देखील नाही, 108 वेळाच आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुम्ही गणपती अथर्वशीर्षचे पठण देखील करू शकता. अगदी या सेवा तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही श्रवण केल्या तरी पण चालेल. फक्त हे श्रवण करत असतो तेव्हा देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलितच पाहिजे.
आता ही सेवा करून झाल्यानंतर आपण जे काही पान, दुर्वा आणि अक्षता ठेवल्या होत्या त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला त्याची पोटलीही बांधायची आहे. आता ही जी काही पोटली आहे ती आपल्याला गणपती बाप्पासमोर थोडा वेळ ठेवायची आहे. अगदी तुम्ही 15 मिनिटे किंवा अर्धा तासासाठी गणपती बाप्पासमोर ही पोटली ठेवली तरी पण चालेल. आता त्यानंतर आपल्याला ही पोटली उचलायची आहे. अगदी तुम्हाला जेव्हा मंदिरामध्ये जायचं असेल, सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, त्या अगोदर तुम्ही ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पोटली उचलायची आहे आणि आपल्याला जवळच्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. जर गणपतीचे मंदिर नसेल तर तुमच्याजवळ भोलेनाथांचे मंदिर असेल किंवा माता लक्ष्मीचे मंदिर असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे. कोणत्याही मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. आता यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला ज्या काही प्रिय वस्तू आहे, मग जास्वंदाचं फूल असेल, तसेच गोड खोबऱ्याचा नैवेद्य असेल, डाळिंब असेल, दुर्वा असतील, या सर्व गोष्टी आपण बाप्पासाठी घेऊन जायच्या आहे. या सर्व वस्तू आपण बाप्पाला तिथे अर्पण करायच्या आहे. तसेच आपण जी काही पोटली बनवली होती ती पोटली आपण तिथे बाप्पासमोर गेल्यानंतर आपण आपल्या हातामध्ये पकडायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला तुम्ही परत एकदा मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. आता ही सांगितल्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे. तर गणपती बाप्पाच्या कानामध्ये आपण ओम नमः शिवाय असे म्हणायचे आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथ हे श्री गणेशाचे वडील आहे. श्री गणेश वडिलांचा आदेश कधीही मोडत नाही. त्यामुळे आपण पहिल्यांदा भोलेनाथांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा सांगायची आहे. बघा, तुमची इच्छा ही लवकरात लवकर नक्कीच बाप्पा पूर्ण करतील आणि त्यानंतर ती पोटली आपण तिथेच ठेवून घरी निघून यायचं आहे. आता हा उपाय करत असताना या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगू नये. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय सफल ठरत नाही. या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.